मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नक्की काय मिळालं मित्रांनो? तर मित्रांनो, एखादी भाषा 1500 ते 2000 वर्ष जुनी असावी लागते, तेव्हा त्या भाषेला मित्रांनो अभिजात भाषेचा दर्जा मिळतो आणि त्या भाषेचं साहित्य हे प्राचीन असायला हवं असतं. म्हणजेच ती भाषा ही ब्रँड असली पाहिजे असं आपल्या भाषेत आपण बोलू शकतो. आता हे अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आपल्याला काय त्याचा फायदा होणार? तर ह्या भाषेसाठी संशोधन करण्यासाठी एक सरकारकडून आर्थिक मदत मिळणार आणि त्यातून मग वेगवेगळ्या रीतीने मराठी भाषा संशोधन केलं जाईल आणि मराठी भाषेला एक देशामध्ये उत्तम स्थान मिळेल मित्रांनो. म्हणजेच की ही भाषा जी आहे आपली मराठी आता ही अभिजात दर्जाची होणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हा सर्वांचं अभिनंदन. आणि त्याचबरोबर मी सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचे देखील आभार मानतो मित्रांनो, कारण महाराष्ट्रात मराठी भाषेसाठी प्रत्येक वेळी लढणारा एक नेता राजसाहेब ठाकरे यांच्याकडे पाहिलं जातं. आणि पंतप्रधान नरेंद्र modi यांच्यासमोर लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान प्रचाराच्या दरम्यान राजसाहेबांनी एक मागणी केली होती की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे आणि त्यानंतर आज ही गोष्ट कुठेतरी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे ह्या दोघांचे आपण आभार मानले पाहिजे.